स्वामी समर्थ इसवी सात जानेवारी दोन हजार पंचवीस चे दिनमान संवस्तर विश्वा बसुनाम शके एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायन ऋतु शिशिर मास पौश पक्ष कृष्ण तिथी पंचमी नक्षत्र मग अकरा सत्तावन्न पर्यंत नंतर पूर्वा योग आयुष्यमान सहा चौतीस पर्यंत नंतर सौभाग्य कारण कौलव वार बुधवार चंद्रराशी सिंह सूर्य राशी धनु देगुर राशी मिथून आजचा राहुकाळ दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे प्रत्येक दिवसाला एक नवीन अध्याय म्हणून जगा पौश मासातील सूर्यनारायण विभूती पुष्य पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष ऊर्ज गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग कर्कोटक राक्षस ओंकार युक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते